नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी गेले होते तळेगाव दाभाडे येथे आणि घराच्याच बाजूला म्हणजेच दाभाडे आळी इथे एक त्यांचा मोठा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये पूर्ण महिला, पुरुष, मुली, मुलं असं खूप छान त्यांनी सुंदर जिवंत असा देखावा म्हणजेच पार्वती आणि शंकराचा विवाह सोहळा सादर केला होता. आणि सगळ्या ज्या ॲक्टर म्हणावं लागेल, कारण खूप एकदम सुंदर. सतीदेवीने पार्वतीचा पहिला जन्म म्हणजेच वडिलांना वडिलांचा अपमान झाल्यामुळे देहत्याग केला. त्यानंतर त्या हिमालयाच्या घरी पार्वती म्हणून जन्मल्या. बालपणापासूनच त्यांचं भगवान शंकराविषयी खूप प्रेम. पार्वतीने भगवान शंकरालाच पती म्हणून स्वीकारण्याचा निश्चय केला. त्यासाठी तिने कठोर तपश्चर्या केली. जंगलात राहून पानं फळं खाऊन नंतर अगदी हवेतूनच जगत राहिली. देवांनी पार्वतीची तपश्चर्या पाहून शंकरांना विनंती केली, पण शंकर तपस्वी असल्याने संसारात रस नव्हता. पार्वतीनेच परीक्षा घेण्यासाठी पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी ते योगीच्या रूपात तिच्यासमोर आले आणि म्हणाले, तुम्ही एवढ्या कष्टाने तपश्चर्या करत आहात, पण शंकर तर भस्म लावलेले, व्याघ्रचर्म परिधान केलेले, भूत पिशाचांच्या संगतीत राहणारे असा वर का हवा आहे? तेव्हा पार्वतीने ठामपणे उत्तर दिले, माझे मन, प्राण आणि श्रद्धा फक्त शंकरातच आहे. मला त्यांच्याशिवाय कोणीही मान्य नाही. ही निष्ठा पाहून शंकर प्रसन्न झाले आणि अखेर पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. नंतर हिमालय पार्वती पर्वतीच्या घरी मोठ्या थाटामाटात देवदेवतांच्या साक्षीने शंकर पार्वतीचा विवाह झाला. शंकराचा विवाह अत्यंत अलौकिक आणि अद्भुत होता. त्यांच्याबरोबर गण, भूत, पिशाच, नाग, योगी, साधू अशा वेगवेगळ्या स्वरूपातील लोकांची फौज निघाली होती. सुरुवातीला हा देखावा पाहून आई मैना घाबरली, पण पार्वती देवीला शंकर कानावर आले.
अशा पुराणिक कथा आपल्याला वारंवार हवेच आल्या तर कित्येक गोष्टी आपण शिकू शकतो.
यानंतर देवदेवतांच्या उपस्थित वेद मंत्रांच्या गजरात हिमालयाच्या नगरीत शंकर पार्वतीचा सुंदर असा विवाह झाला.
पण आजकाल म्हणतात ना, एक मोबाईलचं युग झालं आहे, तर अशा कथा आपल्याला वारंवार बघणं शक्य नाही होत किंवा प्रत्येकजण बिझी असल्यामुळे.
हा विवाह म्हणजे भक्ती आणि श्रद्धेचं मिलन आहे. शक्यतो आपल्याला ह्या कथा माहिती नाही आहे, पण देखाव्यामधून जर ह्या कथा अशा वारंवार मांडल्या तर आपल्या सगळ्यांपर्यंत नक्कीच पोहोचतील. आणि खरोखरच यंदाच्या यावर्षी या मंडळाने जो देखावा सादर केला आहे तो अप्रतिम असा आहे. डोळ्याची पारणे फेडणारा असा हा अप्रतिम देखावा आहे आणि तोही जिवंत, कारण जिवंत देखावे बघायला खूप छानच मजा. म्हणजे सुरुवातीला मला वाटलं, मी ज्या मंडळाचे सदस्य होते त्यांनाही विचारलं की अरे हे तुम्ही रेंटल आणले आहेत का? नाही म्हणे, हे इथल्या मंडळाचे सगळे कार्यकर्ते आहेत. मला आश्चर्य वाटलं की मुलीसुद्धा कार्यकर्त्या, महिलासुद्धा कार्यकर्ता. आणि खरोखर त्यांनी जो देखावा सादर केला आहे तो अप्रतिम असा आहे, कारण यामध्ये नुसतंच महिला नाही आहेत तर मुली आहे, लहान मुलं आहे.
आणि खूप छान प्रकारे हा देखावा मला मनापासून आवडला, म्हणूनच असं वाटलं की या व्हिडिओ आपण एक बनवावा नक्कीच. शंकराचा विवाह अत्यंत अलौकिक आणि अद्भुत होता. त्यांच्याबरोबर गण, भूत, पिशाच, नाग, योगी, साधू अशा वेगवेगळ्या स्वरूपातील लोकांची फौज निघाली. सुरुवातीला हा देखावा पाहून आई मैना घाबरली, पण पार्वती देवीला शंकर हवेच होते. यानंतर देवदेवतांच्या उपस्थित वेदमंत्राच्या गजरात हिमालयाच्या नगरीत शंकर पार्वतीचा विवाह संपन्न झाला. हा विवाह म्हणजेच शक्ती आणि श्रद्धेचं दैवी मिलन आहे. अशा प्रकारे शंकर आणि पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला देव ब्राह्मण यांच्या साक्षीने आणि खूपच त्यांचा देखावा सुंदर होता. तुम्हाला कसा वाटला हा देखावा नक्की सांगा.